जालना शहरातील मस्तगड येथील महावितरण कार्यालय असून शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी आमचे प्रतिनिधी यांनी ऑफिस वेळेत चार ते पाच वाजेदरम्यान हे स्टिंग ऑपरेशन करून या कार्यालयातील सावळा गोंधळ चालू असल्याचे प्रबंधभूमीच्या माध्यमातून समोर आणले आहे. या ऑफिसमध्ये गावखेड्यातून हजारो वीज ग्राहक येत असताना त्यांना हे अधिकारी व कर्मचारी जागेवर उपलब्ध नसल्याने हेलपाटे मारावे लागत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या ऑफिसमध्ये कर्मचारी अभियंता व्यंकटेश पेन्शनवार हे अधिकारी मिळून आले नाही, तसेच त्यांच्या ऑफिसला देखील ऑफिस वेळेत लॉक लावल्याचे दिसून आले. यावेळी तेथील उपस्थित कर्मचारी यांना साहेबांविषयी विचारले असता हे बाहेर गेले आहेत असे सांगण्यात आले. आम्ही साहेबांचे हालचाल रजिस्टर आम्हाला दाखवा असे विनंती करून विचारले असता ते त्या उपस्थित कर्मचारी यांना हालचाल रजिस्टरच हे काय असते हे माहीत नाही हे त्यांनी सांगितले. तेथून आमचे प्रतिनिधी हे शहर उपकार्यकारी अभियंता गजानन ठोंबरे यांच्या कार्यालयात गेले असता तेथेही साहेब उपलब्ध नसल्याचे व त्यांच्या कार्यालया ऑफिस वेळेत ही कुलूप लावल्याचे दिसून आले. यानंतर पुढे ग्रामीण विभागाचे उपकार्यकारी अभियंता भरत खिल्लारे यांच्या कार्यालयात भेट दिली असता हे अधिकारी जागेवर एक तासापासून नसल्याचे उपस्थित कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले. त्यांच्या ऑफिसमध्ये फॅन चालूच असून ट्यूबलाईट्स व कम्प्युटरही चालू असल्याचे यावेळी दिसून आले. पुढे ग्रामीण बिलिंग विभागाकडे गेलो असता तेथील दोन कर्मचारी सुट्टीवर असल्याचे दिसून आले. तसेच एक पुरुष कर्मचारी ड्युटीवर व एक महिला कर्मचारी हजर असून त्यांच्या गळ्यात कुठलेही ओळखपत्र दिसून आले नाही. असा भयावह प्रकार या महावितरण ऑफिसमध्ये चालू असून त्यांच्याकडून ग्राहकांच्या कामाचे काम कसे करतात हे दिसून आले. या अधिकारी यांच्यावर ऊर्जा मंत्री काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी सुनील भारती, जालना.
आज आपण आलो आहोत बिलिंग सेक्शन जो विभाग आहे महावितरणचा, ग्रामीण विभाग आहे, इथले अधिकारी आहे का हे चेक करूया. मोठे अधिकारी पण जागेवर दिसत नाहीये. हा प्रकार इथला बी तसा आहे का आपण चेक करूया. इथं सध्या आता एकच कर्मचारी उपस्थित दिसत आहेत, सॉरी दोन कर्म- कर्मचारी आहेत. अं, साहेब इथले कर्- कर्मचारी कुठं आहे सर, काही सांगू शकताल का? सुट्टीवर सुट्टीवर आहे. बरं, दुसरी गोष्ट आता आपण बघू शकतो इथले कर्मचारी जे पण आहेत ना ते सिव्हिल ड्रेसवर आहेत, त्यांच्याकडे कुठलंही आयडेंटिटी कार्ड दिसून येत नाहीये. मुख्यमंत्री साहेब, हे जालन्यामध्ये चाललंय का? यांचे अधिकारी जागेवर भेटत नाहीये, यांचे कर्मचारी सुट्टीवर आहे. कोण इथं दोन कर्मचारी, निकम साहेब कुठे आहे सर, काही माहिती आहे का? सुट्टीवर आहे. ते पण सुट्टीवर. राहुल सर सुट्टीवर आहे. चालेल. याचा सर आपल्याकडे जर असं काही एक दुसरा एक कायद्याचा नियम आहे, हालचाल रजिस्टर वगैरे असतं का आपल्याकडे? या नावाचा प्रकार माहित आहे का तुम्हाला?
नाही. धन्यवाद सर. आज आपण बघू शकताय अक्षरशः हे मुख्य कार्यालय आहे ग्रामीण बिलिंग विभागाचं, यांना हालचाल रजिस्टरची माहिती सुद्धा नाही आहे. हे दुर्दैव आहे मुख्यमंत्री साहेब. यांचं काय चालू आहे जालन्यात हे नक्कीच तुम्ही पाहू शकताय. याच्यानंतरही आम्ही सातत्याने आपण दाखवत राहू. महावितरणचा कारभार जो चालू आहे ना तो अक्षरशः डोळे झाकून कारभार चालू आहे, नुसता येऊ द्या असा कारभार चालू आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना. नमस्कार, आपण आलो आहोत आज मुख्य कार्यालय जे आहे M S C B office Mastgad या ठिकाणी. हे कार्यालय आहे कार्यकारी अभिन अभियंता यांचं. यांच्या कार्यालयात जाऊन बघूया आपण काय नेमकं यांच्याकडे चालू आहे आणि साहेब आहे का.
हा.
आता इथं साहेबांच्या ऑफिसला लॉक दिसतंय, साहेब इथं नाहीये. आपण आतमध्ये जाऊन त्यांचे काही कर्मचारी इथं अवेलेबल आहेत त्यांना विचारू द्या साहेब कुठं आहे. मॅडम, साहेब आज आहे का इथं?
हो, आलो की.
तर साहेब कुठे गेलेले काही कल्पना
माणसं आहे रिकामी.
नाही. तुमच्याकडे हालचाल रजिस्टर काही असते गव्हर्नमेंटचं, एक कायद्याच्या हिशोबाने हालचाल रजिस्टर असतंय.
एल एन टी वाढते.
साहेब जर बाहेर गेले तर त्यांना हालचाल रजिस्टरमध्ये एंट्री असते, तर ते आहे का तुमच्याकडे? सर आहे तुमच्याकडे रजिस्टर? असं काही हालचाल रजिस्टर आहे का? इथून साहेब कुठं बाहेर जाताना असतं ते हालचाल रजिस्टर म्हणून असतं, तुम्हाला माहीतच नाही. सर्वात मोठं दुर्दैव आहे की महावितरण विभागामध्ये हालचाल रजिस्टरची कल्पनाच माहीत नाही आहे, ह्याच्यावरून याच्यात दिसत आहे. आज पुढचे अधिकारी काही आहेत त्यांच्याकडे आपण बोलूया, जे पण अधिकारी मिळतील आपल्याला. इथं दुसरे ठोंबरे साहेब म्हणून आहे, यांच्याही कार्यालयात आपण बघू शकता इथं लॉक लावलेला आहे.
हा, कोपरवेली अं, कल्याणवाडी.
या तुम्ही तुम्ही
हा.
आपण इथला जो कारभार आहे ऑलरेडी इथला कारभार खूप भयंकर दिसून येत आहे. याच्यामध्ये ऊर्जा मंत्री जे आहेत मुख्यमंत्रीच्या यांच्यामध्येच ऊर्जा मंत्री हे खातं येत आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जालन्यामध्ये चाललंय काय हे पाहणं आज खरं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या विभागाचे जे लोक आहेत, जे सर्वसामान्य लोक इथं दिवस दिवस उभा राहत आहे, काही लोक अक्षरशः रडत आहे यांची सुविधा चांगली नसल्यामुळे हा हा सगळ्यात मोठा प्रश्न आज उपस्थित होतोय.
हा.
आजचं दुर्दैव म्हणजे दुसरी गोष्ट आहे, इथले उपकार्यकारी अभियंता भरत खिल्लारे साहेब आहे, यांच्या ऑफिसचे लाईट्स आहे, इथले फॅन चालू आहेत, साहेबाची खुर्ची इथं आहे पण साहेब दिसत नाही आहे. ह्याचं कोणी आम्हाला कल्पना सांगू शकताय का साहेब? खिल्लारे साहेब कुठे आहे?
साहेब कुठे गेला?
साहेब आर टू सेक्शनला गेले.
हम्म.
बरं.
कधी गेलेले आहे सर?
एक तास झाले.
त्यांचं काही ते हालचाल रजिस्टर असतं सर आपल्या कार्यालयात आहे का तसं काही?
तसं काही नाही.
राहतच नाही का?
हालचाल रजिस्टर माहिती आहे का तुम्हाला काय असतं? हालचाल रजिस्टर काय असतं माहिती आहे का? काय असतं ते?
पण रजिस्टर आपल्याकडे अवेलेबलच नाही का? बरोबर.
अ, हे दुर्दैव मुख्यमंत्री साहेब, आपल्या ऊर्जा जे खातं आपल्याकडं आहे हे आज भयंकर वास्तव्य इथं दिसून येत आहे. इथले सगळे फॅन्स चालू आहे साहेब, एक घंट्यापासून नाही हे कर्मचारी सांगता. काय नाव आहे दादा तुमचं? मोरे साहेब. ओके साहेब, thank you, धन्यवाद.